काही शिवसेना भाजपच्या समोर आहे, काही ठिकाणी ncp भाजपच्या समोर आहे, काही तिघही आहोत. सिटिंग गेटिंग मध्ये असं नाहीये की सिटिंग गेटिंग कायम राहते. सिटिंग गेटिंग मध्ये सुद्धा काही जागा एखादं वाटलं भाजपला वाटलं हे आम्ही जिंकत नाही, आम्ही सोडून देऊ. शिवसेना एकनाथ शिंदेला वाटलं की बाबा हे आम्ही जिंकत नाही, ते आम्हाला भाजपला देऊन टाकते, भाजपकडे स्ट्रॉंग उमेदवार आहे. अजितदादाला असं वाटलं एखादी सीट अशी आहे ज्या ठिकाणी भाजप स्ट्रॉंग आहे, आमची सिटिंग आहे, ते या विचार करतील.
अधिकृतरित्या या ठिकाणी सांगतो की karjat खालापूरची जागा rashtravadi congress पक्षाला मिळायलाच पाहिजे अशा प्रकारचा आग्रह आम्ही त्या ठिकाणी धरलेला आहे. चर्चेच्या फेऱ्या होत राहतील, पुन्हा पुन्हा त्याच्यातून आणखीन होईल, समजा महाराष्ट्रातलं होईल, बघूया त्यावेळेला आम्हाला जी काही बाजू त्या ठिकाणी मांडायची असेल ती मांडण्याचा प्रयत्न हे आमच्याकडनं नक्कीच त्या ठिकाणी राहील.
या मतदारसंघाची उमेदवारी करण्यासाठी मागणी केलेली आहे आणि मला उमेदवारी ह्या पक्षाची mahayutiची मिळेल असा मला आत्मविश्वास आहे.
karjat Khalapur मतदारसंघात दिवसेंदिवस राजकीय वातावरण नवीन रूप धारण करत आहे. त्यामुळे नक्की तिकीट कुणाला आणि कोण असेल पुढचा आमदार हा प्रश्न अनोखं वळण घेत आहे. भाजपाचे चंद्रशेखर बावनकुळे यांनी mahayutiमधल्या जागा वाटपाविषयी एक मोठं विधान केलेलं आहे. अनेक जागांवर एकमत झालेलं असलं तरी अनेक जागा वादात आहेत. त्यामुळे कोणत्या जागेवर कोणता उमेदवार निवडून येईल याची चर्चा करून तिकीट वाटप केलं जाईल आणि सिटिंग आमदार असला तरी त्या जागी दुसऱ्या पक्षातला उमेदवार दिला जाऊ शकतो असं म्हणत बावनकुळे यांनी mahayutiच्या जागा वाटपाबाबत मोठं विधान केलेलं आहे. त्यात सुनील तटकरे यांनी काही दिवसांपूर्वी karjat Khalapur मतदारसंघावर दावा ठोकला होता आणि sudhakar ghare इच्छुक आहेत असं स्पष्टीकरण सुद्धा दिलं होतं. सुतारवाडी इथे झालेल्या बैठकीत सुनील तटकरे यांनी हा दावा अधिक सुस्पष्ट केलेला आहे. karjat Khalapur मतदारसंघातली जागा rashtravadi काँग्रेसलाच मिळायला हवी असं विधान सुनील तटकरे यांनी केल्यानं sudhakar ghare यांच्या विधानसभेच्या वाटा मोकळ्या झालेल्या आहेत. सिटिंग आमदार असले तरी त्यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं असं विधान चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं आणि karjat खालापूरची जागा राष्ट्रवादीलाच हवी अशी मागणी सुनील तटकरे यांनी केलेली आहे. ही दोनही विधानं आमदार महेंद्र थोरवे यांच्या राजकीय कारकिर्दीच्या विरोधातली असल्यानं आता आमदार महेंद्र थोरवे यांचं विधानसभेचं तिकीटसुद्धा धोक्यात आल्याचं चित्र आहे. विद्यमान आमदार असल्यानं शिवसेनेलाच तिकीट मिळेल अशी खात्री आता पुसट झालेली आहे. त्यामुळे आमदार महेंद्र थोरवे यांना तिकिटासाठी मोठा संघर्ष करावा लागणार आहे.
मतदारसंघात Sudhakar Ghare यांच्या तिकिटासाठी सुनील तटकरे मैदानात उतरले असून चंद्रशेखर बावनकुळे यांचं विधान Sudhakar Ghare यांच्यासाठी सकारात्मक प्रतिसाद असण्याची शक्यता आहे. त्यामुळे आमदार महेंद्र थोरवे यांचं तिकीट धोक्यात आलं असून जागा वाटपात अखेर तिकीट कोणाच्या पदरात पडणार याची उत्सुकता आता अजूनच वाढलेली आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.